नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या स्रोतावर बोलणार आहोत. म्हणजे आणि हा उतारा एका पुराणातल्या कथेबद्दल आहे, जिचा संबंध थेट ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाशी जोडला जातो.
अगदी रंजक विषय हा.
हो ना. ही गोष्ट आहे एका टिटवीची. म्हणजे तो एक छोटा पक्षी असतो ना पाण्याजवळचा, तर तिने चक्क समुद्राला आव्हान दिलं.
हम्म.
म्हणजे अशक्य वाटेल असं काम हाती घेतलं.
आणि त्यातून एक महत्वाचा संदेश मिळतो आपल्याला.
तोच की म्हणजे मोठे ध्येय असले की त्यासाठी केलेले छोटे छोटे प्रामाणिक प्रयत्न पण वाया जात नाहीत. उलट त्यांना अ, दैवी मदत मिळतेच.
बरोबर.
आज आपण हेच बघणार आहोत, या कथेतली शिकवण काय आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःसाठी हा संदर्भ कसा वापरलाय.
नक्कीच. ही कथा म्हणजे फक्त गोष्ट नाहीये, प्रयत्न, श्रद्धा आणि विनम्रता यांचं प्रतीक आहे. ज्ञानेश्वरांनी जसा याचा वापर केलाय त्यातून त्यांची ग्रँडिओसिटी आणि ह्युमिलिटी दोन्ही दिसतात.
हम्म.
चला तर मग आधी कथा बघूया नीट. काय घडलं होतं नक्की?
हो. तर गोष्ट सुरू होते समुद्रकिनाऱ्यावरून. एका टिटवीने तिथे वाळूत अंडी घातली होती. बिचारीला वाटलं असेल सुरक्षित जागा आहे.
पण समुद्राच्या लाटांचा काय भरोसा, की नाही?
तेच तर. एक मोठी लाट आली आणि तिची सगळी अंडी गेली समुद्रात वाहून.
हम्म आणि इथून खरी संघर्षाला सुरुवात झाली.
हो, ती टिटवी गेली समुद्राकडे. म्हणाली, माझी अंडी परत दे.
पण एवढा मोठा समुद्र, त्याला काय त्या एवढ्याशा जीवाची पर्वा? त्याने सरळ नाही म्हणून सांगितलं.
विचार करा, केवढा मोठा धक्का बसला असेल तिला. एका बाजूला इवलासा जीव, दुसऱ्या बाजूला अथांग शक्ती.
पण ती थांबली नाही, हार नाही मानली.
नाही, उलट तिने आणि तिच्या नवऱ्याने म्हणजे टिटव्याने काय ठरवलं असेल?
काय?
की आपण आपल्या चोचीने हा सगळा समुद्र उपसायचा, थेंब थेंब पाणी बाहेर काढायचा आणि आपली अंडी परत मिळवायची.
अरे बापरे, म्हणजे हे तर हे तर अशक्यच वाटतंय.
हो ना, पण ते लागले कामाला. चोचीत पाणी घ्यायचं, बाहेर टाकायचं. पण त्यांची ती चिकाटी, ती तळमळ महत्वाची होती.
आणि याच वेळी तिथे कोण आलं?
तिथे आले नारद मुनी.
अच्छा, नारद मुनी. म्हणजे मग गोष्टीत अजून रंगत येणार.
हो, ते त्यांच्या नेहमीच्या भ्रमंतीवर असताना आले तिथे. त्यांनी पाहिला हा प्रकार.
आणि त्यांच्या मनात विचार आला असणार.
हो, त्यांच्या मनात आलं की या निमित्ताने समुद्राला जरा धडा शिकवूया आणि त्याचा शत्रू कोण, तर गरुड.
हम्म म्हणजे त्यांनी समुद्राचं आणि गरुडाचं भांडण लावायचं ठरवलं. पुराणात नारदांच्या अशा कृतींमागे पण काहीतरी ईश्वरी योजना असते म्हणतात, नाही का?
हो, शेवटी त्यातून काहीतरी भलंच होतं असं मानलं जातं. मग त्यांनी काय केलं, त्यांनी टिटवीला सल्ला दिला.
काय सल्ला दिला?
म्हणाले, तू जा पक्षीराज गरुडाकडे, त्याला सांग सगळं, तोच मदत करेल.
पण टिटवी काय म्हणाली?
इथे गंमत आहे. टिटवी इतकी कामात होती की म्हणाली, मुनिवर, आम्ही हे आमचं महत्वाचं काम कसं सोडून येऊ? तुम्ही जा ना आमच्यासाठी गरुडाकडे.
अरे वा, म्हणजे काम थांबवायला तयार नाही, मदत हवी आहे पण स्वतःचे प्रयत्न पण सुरूच.
हो, तिची निष्ठा पाहून नारदांनाही कौतुक वाटलं.
मग नारद गेले गरुडाकडे.
गेले.
पाहतात तर गरुड ध्यान लावून बसलेला. आता ध्यान कसं मोडायचं?
मग?
त्यांनी एक युक्ती केली. गरुडाचा मुलगा होता कामकेतू. नारदानी त्याला जाऊन सांगितलं टिटवीबद्दल आणि त्याला मदतीला पाठवलं.
अच्छा, मुलगा गेला मदतीला.
हो, कामकेतू गेला समुद्रावर. पण तिकडे समुद्राचा मुलगा जलधर आणि पद्मवर्ण नावाचा मासा होता. त्यांनी कामकेतूशी युद्ध केलं आणि त्याला बेशुद्ध पाडलं.
अरे देवा, प्रकरण अजूनच वाढलं म्हणजे.
आता मात्र नारदांना कारण मिळालं गरुडाचं ध्यान मोडायला. ते धावतच गेले गरुडाकडे.
आणि काय सांगितलं?
म्हणाले, अरे गरुडा, तू इथे ध्यान करतोयस आणि तिकडे तुझ्या मुलाला समुद्राच्या लोकांनी बेशुद्ध पाडलंय.
बास, आता गरुड थांबणार नाही.
अजिबात नाही. ध्यान भंग झाल्यामुळे तो आधीच चिडला होता, त्यात ही बातमी. तो प्रचंड संतापला आणि समुद्रावर चालून गेला.
आणि गरुड म्हणजे काही सामान्य पक्षी नाही, त्याची शक्ती तर अफाट होती.
हो, त्याला अमृताचं भय मिळालं होतं. तो अजिंक्य होता, विष्णूचा वाहन होता तो.
म्हणजे देवसुद्धा त्याला घाबरत असत.
अगदी. तर असा गरुड येतोय म्हटल्यावर समुद्राची तर भीतीने गाळण उडाली असणार.
त्याने मग देवांना मदतीसाठी बोलावलं.
हो, आधी विष्णूंना बोलावलं, पण गरुडाने त्यांचं सुदर्शन चक्रच गिळून टाकलं म्हणे.
काय सांगताय?
हो, मग शंकरांना बोलावलं. त्यांचं त्रिशूळही गरुडाने निष्प्रभ केलं. म्हणजे मोठे देवही त्याच्या क्रोधापुढे त्यावेळी काही करू शकले नाहीत.
हे सगळं त्या टिटवीच्या अंड्यांसाठी.
हो, शेवटी समुद्राने ब्रह्मदेवांना बोलावलं.
मग ब्रह्मदेवांनी काय केलं? युद्ध केलं?
नाही, ब्रह्मदेव थोडे वेगळ्या पद्धतीने काम करतात. त्यांनी गरुडाची स्तुती करायला सुरुवात केली. म्हणाले, गरुड राजा, तू महान आहेस. विष्णू शंकर तुझ्यापुढे टिकले नाहीत, तिथे समुद्राचं काय? तुझा विजय झालाय, आता थांब.
पण गरुड ऐकेल का?
मी थांबणार नाही. तो एकदम ठाम होता.
हम्म, म्हणजे ब्रह्मदेवांची स्तुती पण कामी आली नाही?
नाही. शेवटी मग विष्णूंना यावं लागलं पुन्हा.
अच्छा.
विष्णू आले आणि गरुडाला म्हणाले, मी प्रसन्न आहे तुझ्यावर, वर माग.
पण गरुड तर गर्वात होता.
हो ना, तो उलट विष्णूंना म्हणाला, तुम्हीच मागा माझ्याकडे वर.
अरे!
मग विष्णूंनी काय मागितलं?
इथे विष्णूंनी चतुराई दाखवली. ते म्हणाले, ठीक आहे, तू मला तुझं वाहन होण्याचा वर दे.
वाहन होण्याचा?
हो, यामागे दोन कारणं सांगतात. एक तर गरुडासारखं वेगवान वाहन मिळवणं आणि दुसरं म्हणजे
गरुडाला कंट्रोलमध्ये ठेवणं.
बरोबर, त्याच्या त्या अफाट शक्तीला नियंत्रणात आणणं. नाहीतर तो जगात कुठेही विध्वंस करत फिरला असता. त्याला एका सेवेत बांधलं.
हुशारीने परिस्थिती हाताळली विष्णूंनी.
अगदी. गरुडाला वचन द्यावं लागलं आणि मग विष्णूंनी समुद्राला आज्ञा केली.
टिटवीची अंडी परत करायला. हो, देवाची आज्ञा, समुद्राला ती अंडी परत द्यावीच लागली. आणि अशा प्रकारे त्या टिटवीच्या प्रयत्नांना यश आलं.
काय कथा आहे! एका सामान्य पक्षाच्या निश्चयाने एवढं सगळं घडवलं.
हो, पण आता खरा मुद्दा. या कथेचा ज्ञानेश्वरीशी काय संबंध?
ज्ञानेश्वर महाराजांनी कुठे वापरला हा संदर्भ?
हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात करतात, म्हणजे गीतेवर टीका लिहायला घेतात, तेव्हा पहिल्या अध्यायात सुरुवातीलाच ते गुरु निवृत्तीनाथांना वंदन करतात.
हम्म.
आणि मग गुरुवंदनानंतर ते स्वतःच्या कामाबद्दल बोलतात, खूप विनम्रपणे.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की मी आता गीतेचा अर्थ सांगायला निघालोय खरं, पण माझी योग्यता काय? गीता म्हणजे ज्ञानाचा अथांग समुद्र आहे आणि मी माझ्या छोट्या बुद्धीने तो सांगायचा प्रयत्न करतोय.
अच्छा.
माझं हे धाडस कसं आहे माहितीये? जसं त्या टिटवीने चोचीने समुद्र उपसायचा प्रयत्न केला होता तसंच आहे.
अरे, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज स्वतःला त्या टिटवीच्या जागी बघतायत. स्वतःच्या एवढ्या मोठ्या कार्याला ते टिटवीच्या प्रयत्नांची उपमा देतात.
अगदी. मूळ स्रोतात स्वामी माधवानंदांच्या भाषेचा उल्लेख आहे. ते म्हणतात की ज्ञानेश्वर महाराज इथे फक्त विनम्रता नाही दाखवत आहेत, ते एक प्रकारे प्रार्थना करत आहेत.
मग काय?
जणू ते म्हणतात, गुरुमाऊली, हे गीतेचं ज्ञान सांगायला माझ्या टिटवी इतकंच सामर्थ्य आहे, पण जसं त्या टिटवीला तिच्या प्रामाणिक प्रयत्नामुळे गरुडाची म्हणजे भगवंताची मदत मिळाली, तशीच मला तुमच्या कृपेची मदत मिळू दे.
म्हणजे प्रयत्न मी करतोय, पण यश तुमच्या कृपेनेच मिळेल.
बरोबर. मी माझा प्रयत्न निष्ठेने करेन, पण तुम्ही कृपा करा. यात त्यांची निरहंकार वृत्ती, गुरुवरची श्रद्धा आणि देवावरचा विश्वास सगळं दिसतं.
खरंच खूप खोल अर्थ आहे यात. फक्त विनम्रता नाहीये, तर प्रयत्नांसोबत दैवी मदतीची अपेक्षा आणि गरज दोन्ही आहे.
नक्कीच.
मग या सगळ्यातून आपण आज काय शिकायचं, काय बोध घ्यायचा?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही मोठं काम समोर आलं की आपल्याकडे साधनं कमी आहेत, आपली क्षमता कमी आहे असं म्हणून घाबरून जायचं नाही.
हम्म.
टिटवीकडे काय होतं? फक्त चोच
आणि इच्छाशक्ती.
तिने सुरुवात केली. त्यामुळे ध्येय कितीही मोठं वाटलं तरी आपल्या परीने प्रयत्न सुरू करणं महत्त्वाचं आहे.
पण मग फक्त प्रयत्न सुरू करून काय होतं? यश मिळतच असं नाही ना?
इथे दुसरा मुद्दा येतो. जर हेतू चांगला असेल, ध्येय मोठं असेल आणि प्रयत्न प्रामाणिक असतील, तर मदत येतेच कुठून तरी.
हम्म. ती मदत म्हणजे थेट गरुडच येईल असं नाही.
नाही, ती संधीच्या रूपात येईल, कुणीतरी व्यक्ती मदतीला येईल, परिस्थितीत बदल घडेल, काहीही होऊ शकतं. पण अट एकच आहे, तुम्ही प्रयत्न सुरू केलेले पाहिजेत. गप्प बसून राहून काही होणार नाही.
हे ऐकल्यावर मला गीतेचा शेवटचा श्लोक आठवतोय. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः.
हो. तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
जिथे कृष्ण आहे म्हणजे दैवी शक्ती आणि जिथे अर्जुन आहे म्हणजे प्रयत्न करणारा
म्हण धनुर्धारी पार्थ,
तिथे विजय, ऐश्वर्य सगळं निश्चित आहे.
अगदी बरोबर. हा श्लोक म्हणजे या कथेचं सारच आहे जणू. दोन्ही पाहिजेत, कृष्ण पण आणि अर्जुन पण.
हम्म.
मूळ स्रोतात एका स्वामींचं वचन आहे, ते महत्वाचं वाटतं. ते म्हणायचे की योगेश्वर कृष्ण जरी असला तरी अर्जुनाला धनुर्धारी व्हावं लागतं, म्हणजे प्रयत्न करावाच लागतो.
धनुष्य उचलावं लागतं.
हो, नुसता कृष्ण असून चालणार नाही.
पण मग दुसरी बाजू पण तेवढीच खरी आहे, नाही का?
कोणती?
की एकदा अर्जुनाने धनुष्य उचललं की मग कृष्ण मदत करतोच.
अगदी. एकदा प्रयत्न सुरू झाले की कृपा येतेच. प्रयत्न आणि कृपा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सुरुवात माणसाने करायची.
आणि गंमत म्हणजे ज्यांनी हा मूळ व्हिडिओ बनवलाय ना, ते स्वतःच शेवटी म्हणतात की हा व्हिडिओ बनवणं पण माझा एक टिटवीसारखाच प्रयत्न आहे. मी माझं काम करतोय, देव त्याचं काम करेल.
किती छान आहे हे. म्हणजे तीच भावना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची अपेक्षा न ठेवता आपलं काम, आपला प्रयत्न करत राहणं.
तर आज आपण एका चिमण्या पक्षाच्या गोष्टीपासून सुरुवात केली आणि ती ज्ञानेश्वर ही भगवद्गीता यांपर्यंत पोहोचली. हेच आपल्या कथांचं वैशिष्ट्य आहे.
हो ना, लहान गोष्टींतून मोठे अर्थ दडलेले असतात. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःसाठी ती उपमा वापरली, हे आपल्याला सतत आठवण करून देतं की कितीही मोठे झालो तरी विनम्रता आणि श्रद्धा सोडायची नाही.
हम्म त्यांनी स्वतःला त्या टिटवीच्या जागी पाहिलं.
जी फक्त प्रयत्न करू शकते. यश तर कृपेवरच अवलंबून आहे.
मला वाटतं आजच्या चर्चेतून लक्षात ठेवायचा महत्वाचा मुद्दा हाच आहे. सुरुवात करा. कोणतंही मोठं आव्हान दिसलं की घाबरू नका. आपल्याकडे जे आहे त्यातून पहिला टप्पा उचला.
हो, प्रयत्न सुरू केले की पुढचे मार्ग दिसतात अनेकदा अनपेक्षित मदत मिळते.
आणि मग अशक्य वाटणाऱ्या गोष्टी पण शक्य होतात.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, श्रोत्यांनी पण करावा. आपल्या आयुष्यात अशी कोणती आव्हानं आहेत जी समुद्राएवढी मोठी वाटतात आणि आपण स्वतःला टिटवी एवढं लहान समजतो?
हम्म जिथे यश मिळणं खूप कठीण वाटतं.
हो, अशावेळी जरी गरुडाच्या मदतीची अपेक्षा नसली तरी फक्त प्रयत्न सुरू करणं या तत्वाने काय फरक पडू शकेल? पहिला प्रामाणिक प्रयत्न, सातत्यपूर्ण प्रयत्न यांनी काय बदल घडू शकतो? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. हरिओम.
हरिओम.